उभे मला सांग, अं, वाल्मिक कराडने स्वतःहून शरणागती पत्करलेला आहे, तो पोलिसांसमोर अटक झालेला आहे. काय वाटतं तुला, अजून तीन आरोपी अद्याप फरार आहेत, समाधान व्यक्त करण्यासारखं आहे की आणखी तुझी काय मागणी?
आता म्हणजे समाधान म्हणजे जे आम्हाला तर वाटतं की माझे वडील तर वापस नाही येणार आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
तीन आरोपी जे आहेत ते अजूनही त्यांचा सुगावा लागलेला नाहीये किंवा शोध लागलेला नाहीये. walmik karad गेले वीस वीस दिवसापासून फरार होते, वीस बावीस दिवसांपासून. आता दोन तीन दिवसांपासून ते सांगत होते की शरण येणार आहे, शरण येणार आहे. त्यांनी स्वतः व्हिडिओ केला आणि ते पोलिसांसमोर गेले. मात्र तीन आरोपींचा अजूनही शोध लागलेला नाही.
समजा ते शरण गेले असतील, पण आता जे तीन आरोपी आहेत तुम्ही त्यांना तरी लवकरात लवकर अटक करा, कारण की आज बावीस दिवस झाले तर आरोपीच आणखीन अटक होत नसतील तर आम्ही न्यायाची म्हणजे आम्हाला न्याय तर कधी भेटणार? आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आरोपींनाही अटक करावीच लागेल.